बघा ही मनी मग कशी खाते आईस्क्रीम, चॉकलेट, केक, जोरच आहे. चला तर आज आपण झटपट इन्स्टंट अशी होणारी एक रेसिपी नाही म्हणत त्याला, डेझर्ट म्हणू किंवा काहीतरी जुगाड म्हणा तुम्ही. कारण ॲक्च्युली काय झालं की श्रीषाला हवं होतं असं काहीतरी वेगळं खाण्यासाठी आणि आम्हालाच थोडं ब्लॅकमेल की बाबा मी अभ्यास करणार नाही आहे, जर तुम्ही मला दिला काहीतरी नवीन असं तरच मग मी अभ्यास करेन. तर ब्लॅकमेल करण्यात तर ती मुलं आपली एक नंबरच आहेत, पण त्यांना ना रागवून मारून वगैरे पण काही गोष्टी होत नाहीत आपल्या हातून. तर म्हटलं की चला थोडंसं गंडवूया म्हटलं तिला. तर गंडवण्यासाठी म्हटलं झटपट होण्यासाठी आणि हे दोन ते तीन मिनटाची रेसिपी आहे. मग म्हटलं की चला आपण दाखवूया आणि म्हटलं की तुम्हालाही दाखवू आपण, कारण कसं आहे प्रत्येकांच्या घरातही मुलं असतातच. तर अशी ही जी छोटे मोठे ट्रिक्स अशी आपण यूज केली ना तर आपलंही खूप काम इझी जातं, किचनमध्ये पसाराही जास्त होणार नाही आहे आणि संध्याकाळच्या वेळेला असं काहीतरी आपण करून देऊ शकतो. त्यासाठी मी इथं घेतलं केक, जे रेडीमेड केक मिळतात ना, जे छोटे छोटे काहीतरी दहा का पंधरा रुपयाला येतात बघा, ते ते छोटे छोटे केक घेतली आणि केक घेऊन ना अशा पद्धतीनं थोडंसं अरेंज केली, म्हणजे कसं की त्यांना काहीतरी असं डेझर्ट काहीतरी आई नवीन केली आहे असं काहीतरी करण्यासाठी. कुठलंही केक घ्या तुम्ही किंवा बिस्किटं जरी आवडत असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. तर ह्यामध्ये जर वाटलं तर तुम्ही शुगर सिरपही घालू शकता, पण केक त्याच्यावरती आपले छोटे छोटे कप केक मिळतात ना दहा रुपये पंधरा रुपयाला वगैरे, तर ते तुम्ही त्याच्यावरती ॲड करा. आणि शुगर सिरपही घातलं तरी चालेल की थोडं मॉइश्चराईज होऊन जाईल, पण तसं जरी ठेवलं ना तरी पण छान होऊन जातं. तर अशा पद्धतीनं मी ते दोन ठेवले केक, दोन आईस्क्रीम ठेवली आणि छान अशा दोन आईस्क्रीम ठेवल्यावरती त्याच्यावरती मग मी केलं की चॉकलेट सॉस घातले त्याच्यावरती. हॉट चॉकलेटही आपण टाकू शकतो ह्याच्यावरती, तेही खूप छान लागेल. इन्स्टंट आहे, दोन मिनटामध्ये होण्यासाठी आहे, काहीतरी नवीन डेझर्ट होऊन जातं ह्याच्यामध्ये. ही काही माझी रेसिपी आहे असं काही मी म्हणणार नाही आहे, कारण हे सगळं जुगाड करून केलेलं काम आहे आणि तेही आपल्या मुलांना खुश ठेवायचं होतं. जरा एक्झाम जवळ आले, सो अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, म्हणून ही जुगाड रेसिपी करून दिली मी तिला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye.